योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा ताईंनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडक्या बहिणींच्या खात्यात 3000 रुपये जमा होणार आहेत आणि सप्टेंबर आणि ऑक्टोबरचा हप्ता जो आहे तो एकत्र येण्याची शक्यता. तर बघा, लाडकींच्या खात्यात दिवाळीचे खुशखबर देण्यात आले आहे. शासनातर्फे मोठी बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. 3000 रुपये जमा करण्यात आलेले आहेत. त्या संदर्भात मोठी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर बघा, लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता आहे तो तुम्हाला त्या संदर्भात मोठी अपडेट समोर आलेली आहे. बघा, लाडकी बहीण योजनेत अजूनपर्यंत सप्टेंबर महिन्याचा हप्ता देण्यात आलेला नाही. आता सप्टेंबर महिन्याचा हप्ता आणि ऑक्टोबर महिन्याचा हप्ता एकत्र येण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्या संदर्भात मोठी काय गुड न्यूज आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर बघा, मोठी अपडेट आहे, मोठी खुशखबर आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा. अतिशय महत्त्वाची आणि मोठी अपडेट आहे. बघा, सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्याचा जो हप्ता आहे तो एकत्र येणार का, तर या संदर्भात मोठी काय गुड न्यूज आहे जाणून घेणार. बघा, दिवाळीत महिलांच्या खात्यात 3000 रुपये जमा होण्याची शक्यता आहे. ऑक्टोबर महिना सुरू झाला आहे, पहिल्या आठवड्यात देखील संपला तरीही अद्याप लाडकी बहीण योजनेचा सप्टेंबर महिन्याचा हप्ता अजूनपर्यंत जमा झालेला नाही. आणि आता याकडे सर्व महिलांचं लक्ष लागलेलं आहे की तुमचा सप्टेंबरचा हप्ता कधी येणार, ऑक्टोबरचा हप्ता कधी येणार. त्यामुळे लाडक्या बहिणींनो काळजी करण्याचं कारण नाही, कारण ऑक्टोबर महिना सुरू झाला आहे आणि पहिला आठवडा देखील संपला तरीही अद्याप लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे सप्टेंबर हप्ता कोणतीही अपडेट समोर आले नाही की लाडकी बहिणीचे पैसे जमा होतील की काय, कसं होणार आहे, काय होणार आहे. तसेच पुढे बघा, सप्टेंबर आणि ऑक्टोबर हप्ता एकत्र येणार असल्याचीही चर्चा सुरू झाली आहे. याबाबत अधिकृत माहिती अजून समोर आली नाही, परंतु सर्वीकडे चर्चा आहे की दोघी हप्ते एकत्र येणार आहेत, दोघी हप्ते एकत्र येणार आहेत. तर तुम्ही पुढे बघू शकता. तर बघा लाडक्या बहिणींनो, लाडकीला सप्टेंबर आणि ऑक्टोबरचा हप्ता एकत्र येणार. तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत सप्टेंबर हप्त्याची महिला आतुरतेने वाट पाहत आहेत आणि दरम्यान ऑक्टोबरचा हप्ता देखील सुरू झालेला आहे आणि यात ऑक्टोबर पैसे कधी येणार असा प्रश्न महिलांना विचारला जात आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका. बघा, अतिशय महत्त्वाची माहिती आहे. मागील अनेक महिन्यांपासून इथं बघू शकता तुम्ही, मागील अनेक महिन्यांपासून लाडकी बहीण योजनेचे हप्ते लांबणीवर जात आहेत. त्यामुळे महिलांचीही हप्ता लांबणीवर गेल्याचे काही आश्चर्य वाटत आहे. बघा, आश्चर्य काही वाटत नाही, मात्र अजूनही माहिती दिलेली नाही की त्यामुळे लाडकी बहीण योजनेचा जो लाभार्थ्यांचा मनात संभ्रम निर्माण झालेला आहे. लाडकी बहीण योजनेत सप्टेंबर महिने ऑक्टोबरचा हप्ता कधी येऊ शकतो असा मुहूर्त साधताना लाडकी बहीण योजनेला 3000 रुपये दिले जाण्याची शक्यता, दिवाळीत हे पैसे महिलांच्या खात्यात येऊ शकतात. राज्य सरकारने दिवाळीचा मुहूर्त साधत पैसे देखील अशी महिलांच्या मनात दरम्यान भावना आहे. बघा, याबाबत आदिती तटकरे लवकरच घोषणा करण्यात येणार आहे. बघा, लाडकी बहीण योजनेचे पैसे तुमच्या खात्यामध्ये लवकरच जमा करण्यात आहेत 3000 रुपये, परंतु त्या संदर्भात काही GR आला पाहिजे, काही माहिती आली पाहिजे तरच समजेल ना की ऑफिशियल माहिती काय आहे. तर पुढे बघू शकता तुम्ही की लाडकी बहीण योजनेबाबत सप्टेंबर महिन्याचा आणि ऑक्टोबर महिन्याचा हप्ता एकत्र दिला जाऊ शकतो. सणासुदीच्या शुभ मुहूर्तावर महिलांना 3000 रुपये दिले जाण्याची शक्यता आहे. दिवाळीत हे पैसे महिलांच्या खात्यात येऊ शकतात. राज्य सरकार दिवाळीचा मुहूर्त साधत पैसे देखील अशी महिलांना मनात अपेक्षा आहे. दरम्यान याबाबत आदिती तटकरे लवकरच घोषणा करतील अशी शक्यता आहे. परंतु या महिलांना बघा सप्टेंबरचा हप्ता जो आहे तो कधी मिळणार आहे. लाडकी बहीण योजनेबाबत नियमांमध्ये बदल करण्यात आलेले आहेत. मात्र आता ज्या महिलांनी KYC केलेली आहे त्यांनाच सप्टेंबर महिन्याचा हप्ता मिळणार आहे. लाडकी बहीण योजनेत KYC करणे गरजेचं आहे आणि यासाठी 2 महिलांची मुदत देण्यात आलेली आहे. याआधीच महिलांनी KYC करण्याचे आव्हानही आदिती तटकरे मॅडम यांना दिलेलं आहे. बघा, काय मोठी अपडेट आहे, मोठी खुशखबर आहे. तर तुम्ही इथं बघू शकता की पुढच्या या महिलांना सप्टेंबर महिन्याचा हप्ता मिळणार आहे. लाडकी बहीण योजनेच्या नियमांमध्ये बदल करण्यात आले आहेत. आता फक्त याच महिलांना KYC केली आहे त्यांनाच सप्टेंबर महिन्याचा हप्ता मिळणार. तर पुढे बघा, अतिशय महत्त्वाची माहिती आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. तर सर्व लाडक्या बहिणी खुश झालेल्या आहेत, त्यांच्या अकाउंटमध्ये DBTद्वारे 3-3 हजार रुपये लवकरात लवकर जमा होणार आहेत. बघा, जो तुमचा दिवाळी आहे, दिवाळी सणाच्या शुभ मुहूर्तावर हे पैसे जे आहेत ते त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. आणि आताची ही मोठी बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी, लाडक्या ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका. लाडक्या बहिणींना अतिशय महत्त्वाची माहिती आहे. बघा, लेटेस्ट अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन असतो. लाडकी बहीण योजनेसंदर्भात लेटेस्ट आणि नवीन अपडेट बघण्यासाठी, पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती लगेच आपल्या चॅनलच्या माध्यमातून रोज पाहायला मिळत असतात. तर लाडक्या बहिणींसंदर्भात नवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात रोज नवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असतात. तर अशा प्रकारे खूप मोठी गुड न्यूज आहे.
लेटेस्ट अपडेट आहे, लाडक्या बहिणींसाठी लेटेस्ट अपडेट आहे, नवीन अपडेट आहे. त्यामुळे सर्व महिलांनी हा व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला अनस्किप करू नका, कारण अतिशय महत्त्वाची मोठी आणि नवीन अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो. तर जास्तीत जास्त महिलांना एकच विनंती आहे की तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर अशा प्रकारे सर्व महिला खुश झाल्या आहेत. फायनली जेव्हा GR येईल तेव्हाच तुम्हाला समजेल की 3000 रुपये तुमच्या अकाउंटमध्ये येणार आहेत का. परंतु सर्वांना सरकारला एकच विनंती आहे की तुम्ही लाडक्या बहिणींच्या खात्यात लवकरात लवकर पैसे जमा करावे. त्या संदर्भात काही GR आणावा, ऑफिशियल माहिती आणावी, तेव्हा तरच लाडक्या बहिणींना कळेल की आम्हाला हप्ता जमा झालेला आहे किंवा नाही, की आम्हाला पैसे कोणत्या तारखेपासून येणार आहेत किंवा 3000 रुपये येणार आहेत की 1500 रुपये येणार आहेत. तर तुम्ही तसा GR पहिले उपलब्ध करून द्यावा. महिलांच्या मनात संभ्रम निर्माण झाला आहे, लाडक्या बहिणी टेन्शनमध्ये आलेले आहेत की आता पैसे किती जमा होणार, काय होणार आहेत. परंतु सणाच्या शुभ मुहूर्त साधून सरकारने सांगितले की तुम्हाला 3000 रुपये पक्के आम्ही देणार आहोत. सणाच्या शुभ मुहूर्त साधून 3000 रुपये तुमच्या खात्यामध्ये येणार आहेत. त्यामुळे कोणत्याही प्रकारे काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका. आताच्या क्षणाची ही मोठी बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. तर व्हिडिओला एक लाईक करायला मात्र विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.